सुप्रभात मंडळी, मी Neelima Patwardhan आणि आपण सध्या वाचत आहोत विद्याताई पेठे लिखित कथा मनातल्या जनातल्या या पुस्तकातील कोकिळेचं पोर ही गोष्ट आणि त्यातला दुसरा भाग मी आज वाचतीये. काल आपण बघितलं की त्या कावळा कावळी त्यांच्या घरट्यामध्ये अंडी होती आणि ते ती कावळा कावळी आल आलटून पालटून त्या पिल्लांना खाणं पिणं देत होती, त्यांची काळजी घेत होती. आणि ती छोटीशी नात होती ना, ती हे सगळं छान बघत होती आणि एन्जॉय पण करत होती. तर आता पुढे बघूया आज नात काय म्हणतीये. तर आज माझी नात टाळ्या पेटत सांगत आली, आजी चल लवकर, एक पिल्लू घरट्याच्या बाहेर आलंय. बघते तर खरंच एक पिल्लू बाहेर फांदीवर येऊन बसलं होतं. त्याला पंख फुटले होते. आता कावळा कावळीचे त्याला उडवायला शिकवण्याचं ट्रेनिंग स्कूल सुरू झालं. दोघंही त्याला या फांदीवरून त्या फांदीवर उड्या मारून दाखवायची, पण ते पिल्लू काही जागचं हलत नव्हतं. मग कावळी त्याला चोच मारायची. मला त्या पिल्लाची कीव यायची, पण त्यानं उडायला शिकणं आवश्यकच होतं नाही का? तो त्याच्या जीवनाचा एक अपरिहार्य भाग होता. दोन तीन दिवसांच्या अथक प्रयत्नानंतर ते उडायला शिकलं. पहिल्याचं बघून दुसरं पिल्लू लवकर तयार झालं. किडा मुंगी शोधू लागलं. पक्ष्यांची पिल्लं माणसांच्या मुलांपेक्षा किती लवकर स्वतंत्र होतात ना. आता दोन पिल्लं उरली, त्यांनाही पंख फुटले होते. आमच्या या पक्षी निरीक्षणात आता आणखी एक व्यक्ती सामील झाली, आमची लक्ष्मी. केर काढता काढता ती म्हणाली, काय व बाई, रोज बघताव तिथं? मी म्हटलं, अगं ती कावळी बघ किती प्रेमानं पिल्लांना भरवतीये, उडायला शिकवतीये. लक्ष्मीसुद्धा तिथे थोडा वेळ थांबली. मग म्हणाली, चला मी जाते, अजून चार घरची कामं आहे ती, असं म्हणून ती निघून गेली. पण पुढे तीही रोज आमच्या निरीक्षणात सामील व्हायला लागली. आता तिसरं पिल्लू उडालं, आता चौथंही उडेल. मग कावळा कावळीला चैन पडेल का? त्यांना उदास वाटेल का? का पक्ष्यांच्या जगात असं काही नसतंच? समोर पाहिलं तर कावळी चौथ्या पिल्ल्याला टोचत होती. त्यानं उडावं म्हणून ढकलत होती, पण हे पिल्लू काही उडायला तयार नव्हतं. नुसतं कावल्यावानी ओरडत होतं.
आता मला ना यावेळेला खरं तर आठवण आली आपल्या माणसांची आणि आपल्या मुलांची. आपण नाही का मुलांनी काही केलं नाही आपल्या मनासारखं किंवा शिकायला त्यांनी कटकट केली, कंटाळा केला की एक थोडीशी हलकीशी चापट मारतो. तसंच होतं ते थोडंसं. ती कावळी तिला त्या छोट्या पिल्लाला अशी तिच्या चोचीने ढोसकत होती. पण अरेच्चा, हे काय? त्याचं ओरडणं, त्याचा आवाज काहीतरी वेगळाच यायला लागलाय. काम करता करता लक्ष्मी माझ्याजवळ येऊन उभी राहिली. मी म्हटलं, लक्ष्मी अगं या पिल्लांचा आवाज ऐक, वेगळा वाटतोय का गं तुला? लक्ष्मी कट्ट्यावर उभी राहिली. तिनं घरट्यातलं पिल्लू उभं केलं, बघितलं म्हणजे उभं राहून, आणि त्या पिल्लाचे ओरडणं तिनं लक्षपूर्वक ऐकलं. आणि ती एकदम म्हणाली, बाई अव हे तर कोकिलेचं पोर हाय, बघा तिची चोच बघा, थोडी पिवली हाय आणि रंग बी कावल्यावाणी काळाशार नाही, म्हणून ते असं वेगळं वरडतया. मी निरखून पाहिलं आणि म्हटलं, खरंच गं, माझ्या लक्षात नाही आलं बघ. तेवढ्यात लक्ष्मी म्हणाली, अव ती कोकिळा लई आळशी, आपलं अंड दुसऱ्याच्या घरट्यात ठेवते, पोरं तिकडं वाढतात, ती मोकळी हिंडायला, मला नाही आवडत ती. मला सुद्धा कुठेतरी वाचलेलं आठवलं की कक्कू वर्गातील पक्षी आपली अंडी दुसऱ्यांच्या घरट्यात ठेवतात. कावळ्याच्या आणि कोकिळेच्या अंड्यांचा रंग, आकार खूपसा सारखा असतो, त्यामुळे कोकिळेचं अंड कावळीच्या घरट्यात सामावून जातं. म्हणजे हे कोकिळेचं पिल्लू आहे तर. त्या पिल्लाची उडण्याची तयारी चालूच होती. पण आता एक वेगळीच गोष्ट घडत होती. जेव्हा कावळी पिल्ल्याला भरवायची तेव्हा वरच्या फांदीवर अंगावर ठिपके असलेली कोकिळा येऊन बसायची. कोकिळही यायचा. दोघं पिल्लाला अलगद साथ घालायची. पण हे पिल्लू आपलं कावळीकडेच बघायचं, चोच उघडायचं. कावळीसुद्धा अगदी प्रेमानं त्याच्या चोचीत चोच घालून त्याला भरवायची. पक्षी जातीतलं नवल मी अगदी थक्क होऊन पाहत होते. माझ्या मनात आलं, या कावळ्यांना आपण किती नावं ठेवतो. काळा रंग, कर्कश आवाज, काही काही पण खाणारे हे पक्षी. पण आज बघितलेल्या दृश्याने ते सारे दुर्गुण माझ्या नजरेआड झाले. मला कावळीच्या स्वभावाचा एक वेगळाच पैलू दिसला. पिल्लू कोकिळीचं, पण वाढवत होती कावळी. अगदी दुसरी यशोदाच. खरोखर किती मोठ्या मनाची आहे ही. मी लक्ष्मीला म्हटलं, बघ गं, त्या पलीकडच्या फांदीवरून ती कोकिळा आपल्या पिल्लाला साथ घालतीये, पण हे आपलं कावळीकडेच बघतंय. लक्ष्मी रागाने म्हणाली, बाई मला काय सांगू नका तिचं, लई राग येतो मला कोकिळेचा. तिची पोरं दुसऱ्यांनी काय म्हणून सांभाळायची?
मी म्हटलं, अगं पण तू कावळीकडे बघ ना, बघ बघ ती किती प्रेमानं भरवतीये, ती त्याची खरी आई आहे असंच वाटतंय बघ. नाहीतर आपण माणसं जरासुद्धा दुसऱ्यासाठी काही करणार नाही, आणि जर कोणी एवढंसं केलं तर त्याचा केवढा गाजावाजा करतील. अगं अशी माया करायला फार मोठं मन लागतं बरं. लक्ष्मी आपली नुसतीच हूं हूं करत काम करत होती. थोड्या वेळानं माझ्याजवळ येऊन म्हणाली, बाई ती कावळी येडी आहे बघा, तिला कळना झालंय की तिला ती कोणाचं पोर वाढवते ते, फुक्कट खायला घालतीये बघा तिला. ते पोर हिथं खाईल आणि उद्या तो कोकिळेबरोबर उडून जाईल. मी म्हटलं, तू म्हणतेस ते खरं असलं तरी कावळीच्या मनाचा मोठेपणा काही कमी होत नाही त्यामुळे. आणि समजा कावळीला समजलं की हे पोर आपलं नाही आणि तरीसुद्धा तिनं त्या पिल्ल्यांचा सांभाळ केला तर तिला फारच मोठ्या माना मनाची मानावी लागेल नाही का? अगं दुसऱ्याच्या मुलाला आपलं मानणं वाढवणं <clears throat> सोपं नाही गं. माणसांनासुद्धा जमत नाही ते. आपण सुद्धा अगदी सहज हा आपला हा दुसऱ्याचा असा भेदभाव करतो. पण ही कावळी बघ किती दिलदार आहे. माणसाकडे जे शहाणपण नाही ते तिच्याकडे आहे. हे ऐकून लक्ष्मी काही न बोलता आपलं काम उरकून निघून गेली. दुसरे दिवशी सकाळी दहा वाजायच्या सुमाराला दाराची बेल वाजली. आता कोण आलं असं म्हणतच मी दार उघडलं तर दारात लक्ष्मी. बरोबर एक पाच सहा वर्षाचा सावळा तरतरीत हसरा मुलगा तिच्या हाताला धरून उभा होता. त्याला उद्देशून लक्ष्मी म्हणाली, अरे ती बघ खिडकी, त्या खिडकीकडे जा, मी सांगते ना तुला ते कोकिळेचं पोर तिथं दिसल तर तुला कावळीच्या घरट्यात. तो मुलगा लगेच खिडकीकडे धावत गेला आणि माझ्या नातीबरोबर ते पिल्लू पाहू लागला. मी विचारलं, काय गं आज लवकर आलीस आणि हा कोण? लक्ष्मी म्हणाली, कोकिळेचा पोर. मी न समजून म्हणाले, म्हणजे ग काय? लक्ष्मी सांगू लागली, बाई हा प्रसाद माझ्या सवतीचा पोर. हा जन्मला आणि एक वर्षात ती गेली. मी दुसरेपणावर या घरात आली आहे. पण बाई मी खरं सांगते, मला याचा लई राग यायचा. तिचं पोर मी का म्हणून वाढवायचं? ती आता या जगात नाही हे खरं, पण हे पोर माझ्या नशिबी का आलं म्हणून लई रागराग करायची बघा याचा. माझा धनी लई चांगला आहे.
पण हा पोर डोल्यासमोर नको व्हायचा. पण बाई ती कावळी पाहिली, कोकिळेच्या पोराला मायेनं भरवणारी, त्याला उडाया शिकवणारी, कोकिळेचं पोर आपलं मानणारी. आणि बाई खरं सांगते, माझं मन मला खाऊ लागलं. त्या पक्षाला ये जमतं, मग आपण तर माणसं, आपण त्यांच्यापेक्षा लई बुद्धिमान आणि आपणच उफराटं वागायचं. लई लाज वाटली बघा मला. मग भरल्या आवाजात म्हणली, मग मी कावली व्हायचं ठरवलं. मी याला आपला मानला, त्याच्यावर माया करू लागले. आता त्यो मला सोडून कुठं जात नाही बघा बाई. या कावलीनं माझं डोलं उघडलं बघा. म्हणून तुम्हासनी म्हटलं की या कोकिलोचा पोर म्हणून, पण बाई आता त्यो माझा पोर आहे बरं का. असं म्हणून अश्रू भरल्या डोळ्यांनी आत आलेल्या प्रसादला तिनं मायेनं जवळ घेतलं. तोही तिला बिलगून उभा राहिला. आणि मला माझी नात, माझ्या सुनेने अनाथाश्रमातून आणलेली ही छोटी कुणा कोकिळेची पोर बिलगून उभी होती. आम्ही दोघी खिडकीतून दिसणाऱ्या त्या कावळीकडे अनिमिष नेत्रांनी पाहत राहिलो. तर अशी ही कोकिळेचं पोर नावाची विद्याताईंची गोष्ट. या गोष्टीला जागतिक मराठी विश्व परिषदेत तिची निवडही झाली होती आणि दूरदर्शनवर सादरीकरण करण्यासाठी त्याची पूर्वप्रसिद्धी सुवासिनी दोन हजार एकोणीसमध्ये पण तिला मिळालेली आहे. तर अशी ही छानशी गोष्ट मंडळी आवडली ना? खरंच कोकिळीचं पोर किती, म्हणजे हे पक्षी असतात त्यांनासुद्धा थोडीसं ममत्व जास्तीच असतं का काय आपल्यापेक्षा असं वाटतं, की किती मायेनी प्रेमानी ती कोकिळाचं पोर ती कावळी वाढवत होती. आपण शिकण्यासारखं बऱ्याच गोष्टी आहेत या पशुपक्ष्यांच्याकडनं, हो की नाही? तर उद्या अशाच एका छान नवीन गोष्टीसह आपण भेटणार आहोत. तोपर्यंत मी Neelima Patwardhan आपली रजा घेते. नमस्कार.